चला तर मित्रांनो, सिद्धटेकवरून आपण निघालेलो आहे. रांजणगावच्या महागणपतीला भेट देण्यासाठी प्रस्थान करत आहे आपण. उन्हाने अशी गरमी गरमी जाणवत होतं ते थंडगार असा उसाचा ज्यूस ज्यूस पिला दोघांनी.
बरं नाही वाटत, उसाचा रसच चांगला वाटतो.
हां, उसाचा रस पिला बाबा, बस उसाचा रस पिला, उसाचा ज्यूस नाही पिला.
हा. हा.
ठीक आहे. आणि ते पण मीठ टाकून, अननस टाकून आणि लिंबू टाकून.
अननस नाही.
अरे त्याने अननस टाकला.
अरे देवा, तुला आल्लं बोलली होती मी, आल्लं.
It's okay. आपण आता इथून सिद्धटेकवरून एक्झिट करतोय. ही सिद्धटेकची कमान. अरे रे रे रे, काय अवस्था रे त्या बैलांची. हा हे बघा समोरच त्या कोपऱ्यावरती बघा, तिकडे धूर निघतोय, तिकडे ऊसाचा कारखाना आहे आणि हा सगळा ऊस तिकडेच नेतात ते बैल लोक. <laughs> तब्बल आपण तीस किलोमीटर क्रॉस केल्यानंतर आपल्याला हा असा घाणेरडा पॅच मिळालेला आहे. काम चालू आहे मे बी इथे. हा कोणता रस्ता तुम्हाला सांगू का? अहमदनगर पुण्यामधून डायरेक्ट निघतो तो <clears throat> अहमदनगरला जाण्यासाठी मधला रस्ता जो आहे तो हा, हा रस्ता आहे. आता माहीत नाही किती पॅच मिळतोय ते. ओके, तर गाईज टाईम झाला दोन शेहेचाळीस, म्हणजेच पावणे तीन. सो आता इथून पुढे रेश्मा कंटिन्यू करणार आहे. She wants to ride, then I said do it. मित्रांनो, रांजणगावला पोचायच्या अगोदर पंचवीस ते तीस किलोमीटर अलीकडेच थांबलो आहे थोडासा रेस्ट करण्यासाठी, कारण की बॅगची एकदम लागून गेली. आणि रेश्माला पण एक कॉल आला होता. माझा जो आत्याचा मुलगा आहे त्याला मुलगा झाला एक एक दोन हजार चोवीस आज. सो त्याला कॉंग्रॅच्युलेशन करण्यासाठी कॉल करण्यासाठी पण थांबली आणि बोललो थोडासा रेस्ट पण होऊन जाईल. आता हार्डली अर्धा तासामध्ये आम्ही पोचून जाऊन रां रांजणगावला. तो जिथं थांबलो ती जागा दाखवतो तुम्हाला. सी, इथं आपली गुल्लक पार्क आहे आणि तिकडे रेश्मा बसली आहे. सो हा हायवे आहे. हे बघा समोर ग्रीनरी, मस्त ऊसाची शेती आहे, नारळाचं झाड आहे इथे मागे, त्याची पूर्ण सावली इथे पडते. चला झाले, हिची हाऊस भागली. आपल्याला आजच्या आज पाच गणपती कव्हर करायचे आहेत. सो आता तीस किलोमीटर राहिलेत पोचायला, पटापट कव्हर करूया. ॲक्च्युली आता थांबवलं का माहिती आहे का, मी तिच्याकडून जबरदस्ती गाडी घेतली नाही, बट मी माग बॅक साईडला जो बसलो होतो मग मी कॅप घातली होती आणि हेल्मेट हातामध्ये पकडलं होतं. सो हवेच्या ह्याच्यामुळे माझी कॅब डायरेक्ट उडून गेली मागे, एक एक किलोमीटर मागे प पडली कॅप आणि हिला आहे ना ही पाचव्या गेअरवरती होती. तर सो डायरेक्ट हिला गिअर पटापट कमी करताना आले, त्यामुळे एक दीड किलोमीटर पुढे गेली. सो त्यामुळे मी मागे स्वतः परत गाडी घेऊन गेलो आणायला परत, त्यामुळे आता गाडी एक्सचेंज केली. तिलाच कंटिन्यू राईड करायला लावलं असतं, पण एवढंच की ती चाळीसच्या पन्नासच्या स्पीडवरती चालवत होती. आपल्याला थोडं ऐंशी नव्वदच्या स्पीडने जाऊन तीस किलोमीटर लवकरात लवकर अर्ध्या तासामध्ये कव्हर करायचं आहे. माझं टार्गेट होतं आजचं, आजच्या दिवशी फक्त चार गणपती करायचे आणि उद्या चार गणपती करायचे. जर आपण टाइम व्यवस्थित मॅनेज केलाय, फटाफट आपल्याकडे सगळीकडे दर्शन झालंय, तर विचार केला पाचवा गणपती पण आजच करूया. कारण की उद्या जे गणपती करायचे आहेत आपल्याला तीन गणपती, ते एकदम अपोजिट साईडला कोकणामध्ये दोन गणपती आहेत. डायरेक्ट दीडशे दीडशे किलोमीटर रनिंग आपल्याला होणार आहे. त्यामुळे विचार केला की जर पाचवा गणपती जर आज होत होत असेल तर करून टाकू. रांजणगाव एकवीस किलोमीटर, शिरूर बावीस, अहमदनगर पंच्याहत्तर किलोमीटर. हा जो रोड आपण चाललोय शिरूर सांगवी रोड आहे. अजून एकवीस किलोमीटर पेंडिंग आहेत रांजणगाव येण्यासाठी. एक गोष्ट मात्र मांडली पाहिजे या साईडला की रोड एक नंबर आहेत, पण तीन तीन चार चार पदरी रोड आहेत. राईड करताना माझा कुठेच असा टाइम वेस्ट गेला नाही. मध्ये मध्ये शंभर दोनशे मीटर काहीतरी ब्रिजचं काम चालू आहे किंवा रोड दुरुस्तीचं काम चालू आहे, तेवढं चालतं, तेवढं सगळीकडे आहे. बट असा चार पाच किलोमीटर असा खराब पॅच आहे असं नाही आहे. आता पोटामध्ये कावळं ओरडायला लागलंय. सकाळी आपण मिसळ खाल्ली होती थेऊरला, ॲक्च्युली पहिला गणपती जेव्हा केला त्याच्यानंतर आपण काहीच नाही खाल्लेलं, फक्त आता सिद्धटेकला ऊसाचा रस पिला होता. रांजणगावला चौथा गणपती मानाचा होईल, त्याच्यानंतर आपण काहीतरी पोटात टाकूया. ॲक्च्युली ना सकाळी म्हणजे खायची इच्छा काय होत नाही की, कारण की जवळ जवळ आहे. जर लांब लांब असतं शंभर दीडशे दोनशे किलोमीटर गॅप असता तर नक्कीच मध्ये मध्ये ब्रेक घेतला असता. आपण एकदम चिलमध्ये राईड करतोय. आता ऑलमोस्ट दोनशे बावीस किलोमीटर झाले सकाळी घरी निघाल्यापासून आपलं. ते पहिलं आपण थेऊरला गेलो. घरापासून आपलं थेऊर किती होतं, forty three forty three forty five kilometre होतं. थेऊर ते मोरगाव साठ किलोमीटर होतं. मोरगाव टू सिद्धटेक परत सिक्स्टी किलोमीटर होतं. नाव सिद्धटेक टू रांजणगाव आता सेव्हन्टी एट किलोमीटर होतं. म्हणजे ऑलमोस्ट सत्तर साठ सत्तर साठ सत्तर या रेंजच्या आतमध्येच आपण कव्हर करतोय. आता इथून पुढे परत रांजणगावपासून ओझर करणार आहे. ओझर परत आपण साठ किलोमीटर येते. टाटा इंडिका मला जाऊन पण देत नाही राव पुढं. खूप दिवसानंतर या टाटा इंडिका बघितले राव. दोन मिनटं पहिलं मला कॅमेराची बॅटरी चेक करू दे, कारण की बॅटरी चेंज करून झाली. आपल्या पोटामध्ये आपण भर टाकतो नेहमी, याच्या पोटामध्ये ते पण भर टाकली पाहिजे ना बाई. गोप्रो चालला तर आपलं काम निघणार आहे, गोप्रो नाही चालला तर मग आपल्या राईडचा किंवा मोटो ब्लॉगचा काहीच उपयोग नाही आहे. गोप्रो डायरेक्ट बॅगेमध्ये ठेवून हा रामराम करावा लागणार आहे. चला बॅटरी चेंज, परत ब्लॉगिंग चालू.
कुठं जायचे कुठं जायचे?
पुणे पुणे.
महागणपती म्हणजेच मानाचा चौथा गणपती. पुणे अहमदनगर मार्गावर असलेल्या शिरूर तालुक्यातील हे महागणपतीचे स्वयंभू स्थान आहे. अष्टविनायकांपैकी सर्वाधिक शक्तिमान असलेले हे महागणपतीचे रूप आहे. माधवराव पेशव्यांच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्याचे आढळून येते. इंदूरचे सरदार किबे यांनी देखील या मंदिराचे नूतनीकरण केल्याचे आढळते आणि त्यांनीच या मंदिराचा लाकडी सभामंडप बांधून दिलेला आहे. हे श्री महागणपतीचे स्थान इसवी सन दहाव्या शतकातील आहे. या श्रींच्या मूर्तीला दहा हात आहेत आणि त्याचबरोबर या श्रींची मूर्ती प्रसन्न आणि मनमोहक आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सगळे जागे झाले का? मध्ये मध्ये जागे करायला लागतं सगळे. मित्रांनो, आपण आता निघालोय ओझरला जाण्यासाठी. सिक्स्टी थ्री किलोमीटर आहेत, एक दीड तास पकडून चाला आपण पोचायला लागणार आहे. आपलं टार्गेट होतं आजच्या दिवसाचं चार गणपती आणि रांजणगावमध्ये स्टे करणार होतो, बट आपलं दर्शन वगैरे पटापट झालं. फक्त रांजणगावमध्ये थोडासा टाईम लागला, म्हणजे almost forty five to fifty minute लागले दर्शनासाठी. बाकीच्या गोष्टीसाठी तर वेगळाच. आणि थोडामध्ये थोडा जरा पोटामध्ये भर टाकली, शूट नाही केलं पण मसाला डोसा आणि उत्तप्पा खाल्ला. मंदिराच्या आवारामध्ये तेवढंच हॉटेल होतं उडुपी. बाहेर जर खायचं म्हटलं असतं तर मला पार्किंगमधून गाडी लाव काढून परत दुसरीकडे पार्क करावं लागले असते. तर त्यासाठी मी विचार केला की तिथेच खाऊया आणि फटाफट खाऊन निघून जाऊया. तुम्ही बघता की सनसेट ऑलरेडी होत चाललेला आहे. मस्त असा गोळा दिसतोय सूर्याचा, भारी सनसेट दिसतोय. तुमच्याला कॅमेरा जस्टिस नाही करणार, पण एकदम लाल लाल सूर्याचा गोळा असा दिसतोय मस्तपैकी. ओझरला पण लवकरात लवकर पोहोचायचा प्र-, प्रयत्न करणार आहे, कारण की सव्वा सातच्या जर आसपास पोहोचलो आणि जर आरती वगैरे असेल, सात साडेसातची जर आरती असेल तर आपण दर्शन घेऊन वगैरे आराम करू. नंतर जर लेट झालं आणि गर्दी वगैरे लाईन वगैरे असेल तर प्लॅन असा आहे की डायरेक्ट पहिला स्टेसाठी रूम बघूया, त्याच्यानंतर मग सकाळी अर्ली मॉर्निंग दर्शन घेऊन आपली राईड कंटिन्यू करू.
कालच क्लीन करायचं.
प्लॅन नव्हता असा वापरायचा, बट आता म्हटलं जर आलाच वापरायला, कारण की आता नाईट विजनसाठी जो वायझर आहे तो ट्रान्सपरंट नाही आहे. बाय the way sunset बघा काय एक नंबर सनसेट असा होतोय.
इथून अजून ओझर फिफ्टी सिक्स म्हणजे फिफ्टी फाय किलोमीटर दाखवते. मला असं वाटतं घाट किती किलोमीटरचा आहे हे माहिती नाही. हा मे बी घाट सेक्शन आहे. आता अंधार होत चाललाय, दुपारी करायला खूप मजा आली असती या घाट सेक्शनला. बट एनिवे आपला तर हा टार्गेट होत नव्हताच, आपण अर्ली मॉर्निंग करणार होतो. बट आता ठीक आहे, विचार केला की तिकडे जाऊन आराम करू शकतो. लाईट कमी होत चालली आहे, त्यामुळे थोडंसं सावकाश चालवायला लागणार आहे आणि सांभाळून चालायला लागणार आहे. भले लेट झालं तरी चालेल, कारण की ओझरमध्ये जाऊन मला स्टेच करायचा आहे. <laughs> आत्ता एक इन्सिडेन्स होता होता वाचला मित्रांनो. मी ऑलमोस्ट साठ सत्तरच्या स्पीडला होतो, अचानक कुत्रं मध्ये आलं. नशीब एकदम म्हणजे एक दोन फूट दोन ते तीन फुटाच्या अंतरावरती ते माझ्या बाईकपासून वाचलं, नाही तर त्याला मी उडवलं असतं. बट माझी त्याच्यात चुकी नाही आहे, त्या डायरेक्टमध्ये आलं. पहिलं ते तिकडे बाहेर चाललं होतं, बट ते सडनली त्यांनी युटर्न मारून परत रिटर्न आला. मी पण पडलो असतो आणि तो पण पडला असता. इकडून आपण राईड घेतोय. सो इथून आहे नारायणगाव, जुन्नर, आळेफाटा आणि मंचर. हा जर रूट कोणी केला असेल तर मला कमेंटमध्ये कमेंट कमेंट करून नक्की सांगा की हा रूट तुम्ही केला आहे. मी तर पहिल्यांदा येतो या साईडला. सिरियसली सांगतो, सकाळपासून ऑलमोस्ट आता अडीचशे किलोमीटर राईड केले मी. एवढं भारी वाटलं, एवढं पीसफुल वाटलं इकडं राईड करायला. पहिली गोष्ट तर ही की रोड एक नंबर होते, म्हणजे आहेत. आणि दुसरी गोष्ट की क्लायमेट क्लायमेट आणि तिसरी गोष्ट ही की आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला राईड करायला एक नंबर वाटतं. बिलकुल असं वाटलं नाही की मी थकलोय अडीचशे किलोमीटर किंवा काय. सकाळपासून अष्टविनायक राईड करतोय आपण, म्हणजे चार गणपती बाप्पांचे दर्शन करून झाले, आता आपण ओझरला चाललोय. चार ठिकाणी मी जेव्हा व्हिजिट केली ना, दोन गोष्टी मी कॉमन बघितल्या. ते म्हणजे असं, प्रत्येक गणपती मंदिरामध्ये अष्टविनायकच्या पूर्ण मूर मूर्त्या आहेत. म्हणजे कुठल्या मंदिरामध्ये दगडाच्या आहेत, कुठल्या मंदिरामध्ये फायबरच्या बनवलेल्या आहेत, कुठल्या मंदिरामध्ये अशी फोटो फ्रेम वगैरे केलेली आहे. बट प्रत्येक मंदिरामध्ये अष्टविनायकच्या अशा आठही गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत. तर सेकंड गोष्ट अशी आपण नोटीस केली, प्रॉपर पहिल्यापासून जे मंदिर आहे, पांडवकालीनपासून स्थापित झालेले जे मंदिर आहे, त्या मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये ती मूर्ती आहे आणि त्या मेन गाभाऱ्यापर्यंत लोकांना कोणालाच जाऊन देत नाही. म्हणजे पहिलं I don't know, पहिलं जाऊन देत होते दर्शनासाठी माहीत नाही, पण कमीत कमी दहा ते बारा फुटाचं अंतर ठेवून सगळ्या लोकांना दर्शन मिळतंय.
कसं काय पडलं त्याच्याकडून?
त्याच्याकडून पडला असं कसं काय?
हा.
<sighs>
Thank God.
हा,
Thank God म्हटलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
स्लिप होता होता राहिली ना, स्लिप होता होता राहिली गाडी.
हा, ब्रेक मारला होता ना मी.
हम्म, तेच.
ब्रेक जशी वाटलं मला स्लिप होते ना, लगेच ब्रेक सोडला मी.
विघ्नेश्वर हा मानाचा पाचवा गणपती. ही श्रींची मूर्ती लांब आणि रुंद असून अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत म्हणून असं विघ्नेश्वराला ओळखले जाते. मूर्तीच्या डोळ्यात माणिक असून कपाळावरती हिरा आहे, म्हणूनच ही मूर्ती खूप सुंदर दिसते. कुडी नदीच्या तीरावर बसलेले हे गणेश मंदिर जागृत देवस्थान आहे. मंदिराच्या चारी बाजूनी दगडाची तटबंदी आहे, म्हणूनच हे मंदिर तटबंदीच्या मधोमध असलेले हे एकमेव मंदिर आहे. रात्रीच्या वेळेस मंदिराच्या लाइटिंगमुळे मंदिर अजूनच खूप सुंदर दिसत होते. थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू म्हणजेच चिमाजी अप्पा यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. या मंदिरात भाविकांची भरपूर गर्दी होते, म्हणूनच या मंदिराच्या आवारात भाविकांना राहण्यासाठी धर्मशाळा बांधून उत्तम अशी सोय केलेली आहे. मंदिराच्या आवारात गर्दी होते म्हणून इथल्या संस्थेने उत्तम असे व्यवस्थापन केलेले आहे.